मुंगी आणि कळप. एका गरम उन्हाळ्याच्या दिवशी एक मुंगी पाण्याच्या शोधात होती. शोधता शोधता ती एक नदीकाठावर पोहोचली. पाणी पिण्याच्या प्रयत्नात ती पाण्यात पडली आणि वाहू लागली. एक कळप हे पाहत होता. त्याने पटकन एक पान तोडले आणि पाण्यात फेकले. मुंगीने त्या पानाला पकडले आणि स्वतःला वाचवले. कळपाने मुंगीला सुरक्षितपणे बाहेर काढले. काही दिवसांनंतर एक शिकारी जंगलात फिरत होता आणि त्याने कळपाला धरून ठेवण्याचा प्रयत्न केला. मुंगीने हे पाहिले आणि पटकन शिकाऱ्याच्या पायाला चावले. शिकारीने वेदनेने आपला पाय हलवला आणि त्याचे जाळे सुटले. कळप पटकन उडून गेला आणि सुरक्षित झाला. तात्पर्य, आपण इतरांची मदत करतो तेव्हा आपल्याला देखील मदतीची परतफेड मिळू शकते. दया आणि सहकार्य हे परस्परांशी जोडलेल्या नात्यांचे महत्त्व दर्शवतात.